जय जय रघुवीर समर्थ. जनी सर्वसुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधूनि पाहे. मना त्वांची रे पूर्वसंचित केले, तयासारिखे भोगणे प्राप्त झाले. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मा रामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा या श्री समर्थ रामदास स्वामी विरचित मनाच्या श्लोकांचा जो आपण चिंतनात्मक मागोवा घेत आहोत, सज्जन हो, आज त्यातील आपण श्लोक क्रमांक अकराचं चिंतन करणार आहोत. गेल्या श्लोकामध्ये समर्थांनी आपल्याला जीवनाचे एक फार मोठं रहस्य सांगितलं. समर्थ म्हणतायत की सदा सर्वदा प्रीती रामी धरावी. रामावरती प्रेम करणं म्हणजे केवळ रामनवमीला त्याच्या मंदिरात जाऊन त्याचं दर्शन घेणं नाही. ही अवस्था निरंतर असली पाहिजे, सदा सर्वदा. आणि प्रीतीचं हे लक्षण आहे की तो जीव स्वतःसाठी काही मागत नाही, आपला स्वामी कशाने प्रसन्न राहील, कशाने आनंदी राहील याचा विचार तो जास्त करतो. आणि त्यामुळं त्याच्या जीवनामध्ये देखील दुःख आहेच, आणि हे दुःख जेव्हा येतं तेव्हा तो दुःखाला सुख मानतो. ही एक फार मोठी स्थित्यंतराची अवस्था आहे. त्या दुःखाला एकदा सुख मानलं, एकदा त्याचा स्वीकार केला की माणसाला कधीच जीवनामध्ये दुःख होत नाही. पण त्यासाठी विवेक असायला लागतो. विवेके सदा सस्वरूपी भरावे. काय सार आहे, काय असार आहे, काय नित्य आहे, काय अनित्य आहे, याचा त्याला नित्य अंतरंगामध्ये विचार करूनच हे प्रेम टिकवावं लागतं रामाच्या चरणी. ते प्रेम टिकवण्यासाठी लागणारा विवेक कसा असावा याचा एक उपाय समर्थ आम्हाला आजच्या श्लोकामध्ये सांगतायत. काय म्हणतेय समर्थ माऊली की जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधून पाहे. या जगामध्ये आम्हाला मी सोडून सगळेजण सुखी वाटत असतात बघा. सगळ्यांचा हाच प्रॉब्लेम आहे की सगळेजण इतर चांगले आहेत, सुखी आहेत, मीच एकटा दुःखी आहे. आणि ज्याला आपण सुखी समजतो त्या माणसाला जर विचारलं तर त्याचं देखील हेच उत्तर असतं की मी सोडून सगळे मला सुखी दिसतायत, माझ्यामध्ये मात्र हे दुःख काही केल्यास संपत नाहीये. यावरून समर्थ असा निष्कर्ष काढतायत की जगी सर्व सुखी असा कोण आहे? कोण आहे या जगामध्ये जो संपूर्ण सुखाने भरलेला आहे? म्हणा जाऊन शोध बरं, कोण मिळतंय का असं सुखी या जगामध्ये? ह्याचं कारण असं आहे की जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूची शोधूनी पाहे. तो संपूर्णपणे सुखी नाही याचं कारण एकच की मनात वांचिरे पूर्वसंचित केले. मनुष्याने जशी कर्म केली आहेत या जीवनामध्ये ते कर्मफळाचं संचित त्याच्याबरोबर आहे. आणि कोणीच व्यक्ती आयुष्यामध्ये निरंतर अशी कर्म करू शकत नाही की ज्या कर्मांच्या आधाराने केवळ केवळ आणि केवळ पुण्यच त्याच्या जीवनामध्ये संचित होईल. काही ना काहीतरी त्याच्याकडून कर्मदोष घडलेले असतात आणि त्या कर्मदोषांच्या आधाराने आलेलं फळ हे त्याला या जन्मामध्ये भोगावं लागतं. आणि त्यामुळं जसं त्याने संचित केलंय, जसं त्याचं कर्मफळ आधीचं आहे, त्याप्रमाणे तया सारिखे भोगणे प्राप्त झाले, अशी त्याच्या मनाची अवस्था होते. त्याला ते फळ भोगावंच लागतं. समर्थांनी या श्लोकाचा सरळ अर्थ तर आपल्याला सांगितला. गुरुकृपेने आपण त्याच्या थोड्याशा भावार्थामध्ये प्रवेश करूयात.
मग आम्हा पारमार्थिक मंडळींची एक नेहमी तक्रार असते की अहो आम्ही एवढी उपासना करतो, व्रतवैकल्य करतो, देवाधर्माच्या यात्रा करतो, पण आमच्या घरामध्ये मात्र काही संकटांची मालिका संपतच नाही. कधी यांचं दुखणं आहे, तर कधी पैशाची अडचण आहे, तर कधी मुलीचं लग्न ठरत नाही, तर कधी मुलाला मनासारखा जॉब मिळत नाही, तर कधी सून मनासारखी वागत नाही. काही ना काहीतरी कटकटी या आयुष्यामध्ये सारख्या भरल्या आहेत. काही लोक म्हणतात, अहो काय सांगावं, एवढ्या कटकटी आहेत ना, काही जप करावं असं वाटत नाही, तप करावं असं वाटत नाही, ते तुम्ही म्हणता सदा सर्वदा प्रीती रामी धरावी वगैरे वगैरे, या गोष्टींमध्ये आमचा रसच नाही. कारण या त्रासामुळं बघा, मी तुम्हाला एवढं सांगतो की जर हा त्रास संपला ना तर आम्ही देखील जप करूत बरं का. काही लोक याच्याही पुढच्या टप्प्यावरती जातात आणि म्हणतात, काय केलं त्या रामाने, एवढा त्याचा जप केला, पण मेलं माझं नशीब तर बघा, एक सुख मला मिळालं नाही बघा, काय त्या रामाची उपासना करून फायदा नाही. मी वारंवार तो प्रीती शब्द तुमच्या स्मरणात आणतोय, कारण प्रेमामध्ये व्यवहार नाहीये ना. मी एवढं जप करीन, मी एवढी उपासना करीन, त्याच्या बदली राम मला एवढं प्रापंचिक प्रेम सौख्य देईल, हा व्यवहार हेच आमच्या अंतरंगामध्ये अज्ञान आहे बघा. कारण आम्हाला असं वाटतं की रामाचा जप, रामाचं तप, रामाची उपासना, रामाचं दर्शन हे सगळं करायचं कशासाठी? प्रापंचिक सुखांसाठी करायचं. आम्ही आता या बारा ज्योतिर्लिंगांच्या यात्रा करतो, अनेक लोकांच्या तक्रारी, समस्या, अनेक अडचणी या कथेच्या मध्ये आम्हाला वारंवार येतात. मला एकदा एकाने विचारलं, दादा आपण एवढी निष्काम भावनेने ही रामकथा करता, मग तरी कथेमध्ये एवढ्या अडचणी का येतात बरं समोर? याचं उत्तर, आपण या कथेवरती किती प्रेम करतो हे रामाला बघायचं असतं. कारण जर तुम्ही अडीअडचणी आल्या आणि म्हणून कथा सोडून दिली तर तुम्ही कथेवरती प्रेम करत नव्हता, तुम्ही इझी एस्केपचा मार्ग शोधत होता. किंवा मला त्रास नको, मला अडीअडचणी नको, मला संकट नको, मला माझ्या कम्फर्ट झोनमध्ये राहून सगळं करायचंय. प्रेम असं होत नाही, प्रीती अशी होत नाही. हिरकणीचं आपल्या लेकरावरती किती प्रेम होतं की रायगडाच्या त्या बुरुजावरून अशा ठिकाणाहून ती उतरून आली, ज्याला नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी तिचं नाव संबोधित केलं की ज्याच्यावरून कोणी उतरू शकत नाही, ती हिरकणी यावरून उतरली. कशी उतरली असेल हो? कारण एकच होतं, लेकरावर असलेलं प्रेम. जिथं प्रेम आहे ना सज्जनो, तिथं मनुष्य कधीच स्वतःला होणाऱ्या कष्टांची, दुःखाची पर्वा ठेवत नाही.
आणि हे जे बाकीच्या तक्रारी आहेत ना की आम्ही एवढी सगळी उपासना करतो, हे करतो, ते करतो, आमच्या वाटेला दुःख का का, तर याचं सगळ्यात पहिलं कारण आहे तुमची उपासना आणि तुम्हाला जीवनात प्राप्त होणारं दुःख याचा परस्पर काहीही संबंध नाही. उत्तरकांडामध्ये रामचरित मानसमध्ये प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रांनी एका चौपाईमध्ये सांगितलंय की कालही कर्मही ईश्वरही मिथ्या दोष लगाई. मनुष्य आपल्या दुःखाला नेहमी काळावरती तरी फोडतो, काय करणार माझी ग्रहदशा चांगली नाही. कर्मावरती तरी फोडतो, काय करणार बरेच प्रयत्न केले पण इतरांनी साथ दिली नाही त्यामुळं मला त्रास होतोय. किंवा मग ईश्वरावरती फोडतो, अरे अरे काय रे देवा मी एवढं सगळं केलं पण हे काय आहे माझ्या वाटेला. मग या सगळ्या दुःखाचं स्वरूप जे आम्ही या काळावरती, कर्मावरती किंवा ईश्वरावरती फोडतो, हे खरोखर फोडण्याची गरज आहे का? तर इथं पहिला विवेकाने विचार केला पाहिजे की अरे आपण ज्याला सुख म्हणतो ते खरंच सुख आहे का हो? ती सुखाची व्याख्या का मी सुखाच्या मृगजळाला सुख समजून बसलेलो आहे? कारण माझा राम जे सुख देतो ना ते सोलीव सुख आहे, ते आत्मिक सुख आहे, ते असं सुख आहे की ज्या सुखाने तुम्हाला कधीही या जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये यावं लागत नाही. दुःखाचं कारण काय? जन्माला आलो म्हणून दुःख मिळालं ना. मग जन्माला आल्यानंतर दुःख मिळालं आणि पुन्हा पुन्हा पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम हेच करायचं का? त्यापेक्षा त्याचं जे मूळ आहे ती नांगीत जर ठेचली तर असं मरावं की पुन्हा जन्मालाच येऊ नये, असं जर कोणी आपल्यावरती कृपा करत असेल तर ती आमची उपासना, ती आमचा राम, त्याचं नाम आमच्या जीवनामध्ये करते. त्यामुळे जन्माला आल्यानंतर सुख हा जन्म येणं हेच मुळी एक मृगजळ आहे, हे भ्रामक आहे, हे स्वप्न आहे. जसं आपण स्वप्नामध्ये परीक्षेचा पेपर देताना चुकतो, गाडी चुकते, घाबरतो, हे जसं आपल्या या स्वप्नामध्ये आम्हाला अनुभव येणाऱ्या गोष्टी आहेत ना, तसं एखाद्या स्थितप्रज्ञाच्या भूमिकेतून या जगाकडे पाहिलं तर हे जग देखील स्वप्नामध्ये बरळतंय, नाना प्रकारे भ्रमामध्ये बरळतंय, प्रत्येकाला अपूर्णतेने छळतंय. इथं आम्हाला एक गोष्ट विवेकाने शिकली पाहिजे की या जगामध्ये सुख सुख नावाची जी गोष्ट आहे ना ती मुळात नाहीच. महाराज म्हणतात की प्रपंच कसा आहे, कोळशाच्या पोत्यासारखा आहे, मिठाच्या पोत्यासारखा आहे. मिठाचं पोतं कितीही धुतलं तरी त्याचा खारटपणा जात नाही, कोळशाचा काळपटपणा कधी जात नाही, किती उगाळला तरी. तसं हा प्रपंच सुखाच्या निमित्ताने कितीही केला तरी तो कधीही सुखाचं कारण ठरू शकत नाही. लोक म्हणतात नाही हो आमचा प्रपंच फार सुखाचा झाला. काय सुखाचा झाला? तुम्ही तुमच्या व्याख्याच अशा करून घेतलेल्या आहेत की ज्याला तुम्ही अंतिम सुख समजून बसलाय.
तुम्हाला कामधेनू प्राप्त होणार आहे, परंतु तुम्ही एखाद्या गाढवालाच सेवा करण्यामध्ये धन्यता मानत असाल तर तुम्हाला सुखाची व्याख्या काय कळाली? माझे समर्थ करुणाष्टकात म्हणतात ना की सुख सुख म्हणत आहे दुःख ठाकोनी आले. या प्रपंचाच्या सुखाची व्याख्या ही भ्रमात्मक आहे, क्षणिक आहे. परत असं आहे की ती वस्तू जरी प्रपंचामध्ये प्राप्त झाली तर त्या क्षणी होणारा आनंद, त्या क्षणी होणारं सुख हे कायम टिकतं का? लगेच मनाला भ्रांत लागते की आता हे असंच राहील ना, याच्याहून चांगलं मिळेल ना. मनुष्य या सुखाच्या गोष्टींच्या मागे धावत राहतो, तो सुखामध्ये कधी नसतो, तो सुखाच्या अभिलाषेने धावत असतो. समर्थ म्हणतात त्यामुळे या जगात सुख या नावाची गोष्ट नाहीच. कोणीही या जगामध्ये पूर्णपणे सुखी होऊ शकत नाही. प्रत्येकाला अंशात्मक सुख मिळतं. आणि तुम्ही उपासना करताय, नामस्मरण करताय म्हणजे भगवंतावरती काही उपकार करत नाहीये, कारण तुम्ही प्रेम करताय त्याच्यावरती आणि प्रेमामध्ये परतावा नसतो. हा विवेक आमच्या हृदयामध्ये एकदा जागृत झाला पाहिजे की मग आम्हाला या श्लोकाचा खरा अर्थ कळेल. जनी सर्व सुखी असा कोण आहे विचारे मना. हा विवेक जेव्हा येईल त्याच वेळेला आम्ही आजूबाजूला बघून समजून घेऊ की अरे ज्याला आपण सुख म्हणतो. श्री महाराज प्रवचनामध्ये एक फार छान गोष्ट सांगायचे. एकदा एक माणूस चालत चालत पंढरीला निघाला होता. त्याच्या जवळून जाताना एक मोठी कार, अँबॅसेडर कार आली आणि तो देखील पंढरपूरलाच निघाला होता. तो वारकरी मनामध्ये विचार करतो, विठ्ठला आम्ही तुझी भक्ती करतो पण आम्हाला मात्र चालत जावं लागतं आणि हे शेठजी मात्र छान कारमध्ये बसून पंढरपूरला चाललेत. तेवढ्या ती कार थोडंसं पुढं जाऊन थांबते आणि त्या शेठजीला दोन नोकर खांद्याला धरून खाली आणतात लघवीसाठी. कोणीतरी त्याला सांगतं की शेठजी मोठा धनवान आहे पण साखरेच्या रोगामुळं पूर्ण शरीर बर्बाद झालंय, उभं पण राहवत नाही, सारखं लघवीसाठी थांबावं लागतंय. वारकरी मनामध्ये विचार करायला लागला, अरे पंढरी राया काय मागून बसलो, हे असं शरीर असण्यापेक्षा तुझी पंढरी चालत आलेलं बरं रे बाबा. खरोखर मनुष्य या आजूबाजूला बघून सुखाच्या ज्या व्याख्या ठरवतो ना की हे सुखी आहेत, हे सुखी आहेत, हाच आमचा भ्रम आहे. हे सगळं काही जे त्याच्या आयुष्यात घडतंय ना, जे अंशात्मक सुख त्याला मिळतंय ना, हे कोणीही त्याला देत नाही. लक्ष्मणाने देखील गुहकाला हेच सांगितलं, काहुन कोई सुख दुःख कर दाता, निज सुख कर्म भोग सबु भ्राता. निजकृत कर्म, सगळं काही स्वतःच्या कर्माचं फळ आहे. मनात वांचिरे पूर्व संचित केले.
तुम्ही जसं जसं वागलेला आहात त्या कर्माच्या आधाराने जे फळ निर्माण झालेले आहे, त्या फळाचे जे संस्कार तुमच्या चित्तामध्ये झालेत, जे या जीवात्म्याने या संस्कारासकट हा देह सोडलाय, ते संस्कार ज्या देहाला धरल्यानंतर कृतीमध्ये येतील असाच देह तुम्हाला प्राप्त होतो. एखाद्याने अनेक तामसिक कृत्य केलेली असतील, निश्चितपणे त्याला एखाद्या हिंस्र श्वापदाचाच योनी पुढच्या जन्मामध्ये प्राप्त होणार आहे. एखाद्याने खूप चांगले पुण्यकर्म केलेली आहेत तर तो एखाद्या सुसंस्कृत कुलीन घराण्यामध्ये एक उत्तम साधक या रूपाने जन्माला येतो. आणि ह्याला भगवद्गीताप्रमाणे शुचिनाम श्रीमताम गेहे योग भ्रष्टो जायते. तो एखाद्या चांगल्या घरामध्ये हा योगी आपला उत्तर साधना करण्यासाठी जन्माला येतो. त्यामुळं आम्ही आज जे काही आमच्या या भ्रमात्मक जीवनामध्ये जगतोय ना, ज्याला आम्ही सुख किंवा दुःख मानतोय, हे सगळं सापेक्ष आहे. हे सगळं काही माझ्याच कर्माचं फळ आहे. ती कर्म काय होती याची मेमरी आमची फॉर्मॅट झाली आहे. मी गमतीने म्हणतो की तुम्ही जर तुमचा मोबाईल बाजारात विकायला गेला तर तो हँडसेट विकला गेल्यानंतर पहिल्यांदा फॅक्टरी रिसेटचं बटन दाबलं जातं, जेणेकरून सगळा डाटा फॉर्मॅट होतो. नवीन मनुष्य जेव्हा मोबाईल घेतो तेव्हा त्याला हा मोबाईल कोणाचा आहे हे कळूच शकत नाही. त्याप्रमाणे आम्ही एका जन्मात केलेली कर्म, त्याचं संचित, हे सगळं कुठेतरी रेकॉर्ड होतं आणि तिथं चित्रगुप्त फॅक्टरी रिसेटचं बटन दाबतो. आम्ही ते संस्कार घेऊन खाली येतो, आम्हाला त्या कर्मांची आठवण राहत नाही बघा. आणि हा मोबाईल पुन्हा नवीन मालकाच्याकडं पुन्हा नांदू लागतो. ही तशीच अवस्था या देहाची, पण ते संस्कार त्या मोबाईल बरोबर आलेले असतात. तसे सज्जनो, आम्ही हे सगळे संस्कार घेऊन अशा देहामध्ये आलोय जे संस्कार या देहाच्या आधाराने, या परिस्थितीच्या आधाराने आम्हाला जगता येतील. आणि मग ते संस्कार सुखात्मक आहेत, दुःखात्मक देखील आहेत. आमच्याकडून ज्या चुका झालेल्या आहेत त्याची आम्हाला परतफेड करायची, ती दुःख आम्हाला सहन करायची आहे. म्हणजे हे आमच्यावरती एक प्रकारे असलेलं कर्ज आहे. आता विचार करा की तुमच्यावरती जर कोणाचं कर्ज असेल आणि तुम्ही चांगले सुजाण नागरिक आहात तर तुम्ही रात्रंदिवस हे कर्ज मी कसं परत करू बाबा, कसं परत करू हाच विचार कराल. काही करून ते एकदा कर्ज परत कराल आणि ज्या दिवशी कर्ज संपेल त्या दिवशी तुम्ही हायसे वाटेल तुम्हाला, वा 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 कर्ज संपलं म्हणाल. श्री महाराज म्हणतात की हे तुमचं प्रारब्ध देखील, हे संचित देखील तुमच्यावरती असलेलं कर्ज आहे. हे सुख आणि दुःख या रूपाने तुमच्या जीवनात येतं. एक एक हफ्ता येतोय, दर महिन्याला जसा ई एम I तुमचा येतो त्याप्रमाणे हे दर क्षणाला हे प्रारब्ध तुमच्या जवळ येत असतं या कर्जाच्या हप्त्याच्या रूपाने. आणि जसं कर्जाचे हप्ते फेडताना तुम्हाला आनंद होतो ना, तसं सज्जनो, जर तुम्ही तुमच्या जीवनात येणाऱ्या दुःखाला अशा पद्धतीने स्वीकारलं की चला एक कर्जाचा हप्ता फिटला बाबा, चला ही घडी पुढे गेली बाबा, अशा पद्धतीने जर आपण प्रारब्धाकडे बघत राहिलो तर आपल्या लक्षात येईल की हे दुःख आपल्याला कधीही दुःखमय वाटणार नाही, कारण या सगळ्या गोष्टींनी आपण रिकामे होत चाललेलो आहे. पण काय होतं, हे दुःख टाळण्यासाठी मग आपण नाना क्लुप्त्या शोधतो, लोकांना फसवतो, कोणाकडून तरी ओरबडतो, कोणाकडून तरी पैसे घेऊन येतो आणि या कर्मफळाचा गुंता आपण आणखीन क्लिष्ट करतो, कारण यातून या संचिताचे आणखीन डोंगर वाढू लागतात. मनात वांचिरे पूर्व संचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. त्यामुळं आपण कोणी जास्त सुखी आहे माझ्यामुळं, ती नसायची का जुन्या काळात ॲडव्हर्टाईज की भला इसकी कमीज मेरे कमीज से सफेद कैसी. मला वाटतं आम्ही दूरदर्शन पासून या मत्सराच्या भावनांनाच आपल्या हृदयात जागृत ठेवलंय की मी एवढा जप करतो पण माझ्यापेक्षा हा जप न करणारा सुखी कसा, तो असा कसा, तो तसा कसा. सोडा ते सगळं, तो त्याच्या त्याच्या कर्माप्रमाणे त्याचं जीवन जगतोय, तुम्ही तुमच्या कर्माप्रमाणे जीवन जगताय. आता तुम्हाला ते कर्म केवळ शांतपणे सहन करणं एवढंच तुमच्या हातात आहे आणि हेच प्रीतीचं खऱ्या अर्थाने लक्षण आहे जे तुम्हाला भगवंताच्या अधिक निकट घेऊन जातं. सज्जनो, असं या श्लोकाचं आपण गुरुकृपेने चिंतन केलं. आता उद्याच्या सत्रामध्ये पुढील श्लोकाचं आपण चिंतन बघूयात. जानकी जीवन स्मरण जय जय राम.
जय जय राम श्री राम जय राम जय जय राम।